तर मित्रांनो आज आहे Ulgavani वैतरणाची. नवऱ्याकडची सकाळी म्हणजे दुपारी झाली, आता नवरीकडची म्हणजे आमच्या इथली आहे संध्याकाळी. तर आता जेवणाचं काम सुरू आहे.
हो, ताट
अं, हे काय
सगळ्यांना ताट.
होय, आणि इथे सुका चिकन मस्त वाटतं एकदम. तर हे हळद काढणी आहे, बघूया आपण पहिल्यांदाच बघणार आहोत.
बसा खाली.
हम्म.
पाय बाय पाय हे पाय हे घे. हा, असे पाय मोकळे हे करून ठेव.
मागे हा गालाला लाव,
गाल लावायला लागतं जरासं, हा जरासंच लावायचं.
हाताला लाव,
हां
बस.
असं आहे काय?
हात गालाला लाव, गालाला जरासं.
जरासंच हां.
हा बस झालं.
तर ह्याला म्हणतात हळद काढणी, बरोबर ना?
हा असं समजलं? हे आपल्याकडं असं करतात.
हां,
हा हळ हळद अशी
मग हे किती एका माणसाने की दोन माणसाने करायचं असतं?
पाच पाच
पाच माणसं करायची.
पाच माणसं काय?
पाच लेडीज.
हां, पाच लेडीज. हां,
बस बस,
हे करायला लागेल ना तुला? आणि काय?
फक्त करप नाही झाले पाहिजे बस.
वर नको, वरनं जरासं. हां
हा वरती
राहून दे.
तुम्ही लावा.
हा, कपड्यावर नको, हातावर.
ये
कपड्यावर नको.
नको डाग जात नाही. होय बघा आधी जपून नाही ठेवायचं.
थांब थांब. हा पण ते जाऊ दे.
काकू जावा जावा काकी जाऊ दे ना मावशी.
एक, दोन, तीन, चार, तिला एक, पाच.
पाच
ती एक सहा झाली तर अजून एक कर ना, सात
मग ही बायो लावल.
आहे ना तुझी भावजय ना, पण आहे ना.
माझी आई आहे ती करेल पाहिजे.
हा, मग तेच ना, तिने या एकाने
नाही आहेत ना.
थांब बाई.
म्हणजे ती एक कर, म्हणजे सात जणी होतील, बस झाले.
हा पायावर वतायची ना.
नाही, ते हातपाय धुवायला
मग ते पाच.
पण ते लावलेले असते ना.
हम्म. हा हम्म.
थांबा जरा.
ही आपलीच माणसं दिसत आहेत. मित्रांनो वाजलेले आहेत अकरा आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. बाकीचे लोक जेवण वाढत आहेत. चिकन आता येईल. आणि बस झाला, बस झाला. तर इथं आपण त्या चिकन आणि भात खातोय.
लिंबू तुला पाहिजे का?
ही सगळी आमची मंडळी आहेत, आमचे लोक आहेत सगळी.
लिंबू पाहिजे मम्मी? लिंबू
पाहुण्यांचे लोक जेवली कारण तेव्हा लाईट गेली होती म्हणून ते शूटमध्ये आले नाही.
सर्वांनी लक्ष ठेवा, मी शॉर्टकटमध्ये ओळख ओळख करून दाखवतो, ती तुम्ही मान्य करून घ्या. नवरीची सर्वात मोठी आत्या ओ शंभनकर, इकडे दोन मिनिटं, तुमचंच पहिलं नाव आहे
अहो दोन मिनिट बसा इकडं.
शंभनकर आत्ते.
अर्चना अनंत पवार शेमोणकर. अर्चना वैतरणाची आत्ते.
आणि
वैतरणाचे आई वडील भाऊ उभे राहा.
सर्वांनी
आई कुठं आहे? थांब रे एक मिनिट.
ठीक आहे, तिकडे
इथे जा, एकत्र जा.
तुम्ही तिकडे एकत्र जा सर्वजण.
तिकडे जा पुढे. सर्वांची नावं सांग.
वडील, आई, भाऊ, भाऊ. तुझं नाव वासू
वासुदेव,
विक्रम.
विक्रम. तुझं नाव विनय. हे नवरीचे आई आई वडील भाऊ.
भाऊ.
जय भीम केला. भाऊजाई कुठे आहे? दिसली नाही म्हणून सांगतो. आणि ती भाऊजाई त्यांची त्यांची मिसेस.
आणि हे पोरं
आणि ही पोरं, दोन पोरं कुठे आहेत?
ह्याला पण कार्टून बघा.
हे दोन आमचे कार्टून.
कार्टून मोठा मोठा कार्टून
एक कुठं आहे? मोठा कार्टून झोपला. आणि मी वैतरणाचा दोन नंबर चुलता ममता. ममता कुठे आहे?
दोन नंबर नाही, मोठे चुलते.
मोठे चुलते म्हणजे दो, दोन नंबर पाता पकडायचा. मी मोठा.
बहीण आहे ना मोठी.
ए ममता उभी राहा. ममता, वासू, महेश,
महेश, ए महेश,
मयूर, दीपाली.
हा इकडे मी
दीपाली कुठे आहे?
दीपाली ना आले.
हा
झोपली की काय?
बोलो बोलो बोलो. बघा, महेश,
बसा बसा तिथे.
महेश म्हात्रेची दीपाली आणि ही आमची परी
नाथ.
नाथ. ममता आणि महेंद्र, जय भीम. आणि मयुरी आणि राकेश ही मुलगी, ते जावई देवड्यामध्ये देवडेकर. आणि दीपक उभा राहा. हा मयूर सांगितला होता. मयूर,
वाईट टाकलं.
माव आहे.
दीपक, दीप्ती, तन्मय, तन्मय म्हात्रे हा त्यांचा मुलगा. हे ते दोघे. लास्ट नंबर चुलता तीन नंबर
मुलीचे चुलते, चुलती आणि हे भाऊ मुलीचे.
म्हणून त्यांना उभं केलं. हा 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 चला मान्य केलं. आणि दसुलकर, दसुलकर मंडळी कुठं आहे? आत्या कुठं आहे? तू उभी राहा,
ही मुलीची आत्या.
हा त्या आहे.
तू उभी राहा.
हा मुलीचे मामा दसुरकर.
हा ना. अरे भुंडे उठ ना, तुला गुन्हा करतोय ना, उठ. हा, तू पण, ए तू पण उठ. पप्पू कुठं आहे? पप्पू अरे पुढे पुढे ये बोला.
तू पण ये.
हा तू कुठले करे? हा.
सांग मला. सांगा.
ही माझी मोठी मुलगी.
जय भीम.
हा दोन नंबर, ही लास्ट नंबर.
जय भीम. आणि
आणि ही सून माझी.
जय भीम.
हा, आणि ती माझी पत्नी.
ए, थांब, उभी राहा. ही खोटल्यामध्ये दिलेली.
हा माझा नातू खोटलेकर.
खोटलेकर.
बघ बघ.
ए, तू पण पण उठा. हा, बोला.
अरे मात बसवलं नाही.
तुझी बायको, बारकी पोरगी कुठे आहे?
गप गप, माझ्याकडे बघितलं नाही का?
बापेरकर, शंकर बापेरकर त्यांचे हे नातू, हे त्यांचे मुलगे शंकर बापेरकर, म्हणजे माझे मेवणे होतात ते शंकर बापेरकर. या गावात सुखवस्ती पाहुणे राहतात ते. त्याच्यानंतर राजाराम जाधव बापेरकर, हे पण त्यांचा मुलगा, हे पण भाचे होतात मला.
राजाराम. त्यांचा मुलगा.
आणि त्यांची माघारी कुठे आहे?
माघारी घरी आहे.
हरी बापेरकर आहेत ना, त्यांच्या नाती या दोन्ही. त्यांचा मुलगा आला नाही इकडे. आणि ती सून कुठे आहे?
आधी घेऊया. अरे होय, जय भीम, जय भीम सर्वांना.
आणि कोण राहिलं बाकी?
ओके. हा, मी सांगितलं नाही.
पवार पवार.
हे मंगेश बापेरकर
पवार. पवार.
आणि तो एक तो एक युट्यूबर आणि एक कुठे तन्मय म्हात्रे,
आणि सून कुठे आहे?
सून घरी.
मुंबईत आहे, मुंबई डिपार्टमेंट. हा नंतर नंतर नाही नको, सगळ्या गोष्टी नाही.
बसू.
राजापूर कोणी
झापडेकर.
झापडेकर.
पवार.
हा.
पवार.
तुझं नाव सांग.
मी दीप पवार.
हम्म.
दीप पवार.
हम्म.
हा, मुलीचा मामा.
हा?
आणि दुसऱ्या मुलीचे मामा कुठे आहेत?
ते बाहेर गेले.
मुलीचे मामा कुठे आहेत?
का?
घरी गेले.
घरी नाही, एक आहे तिथं.
कोण आहे?
गाडी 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 आहे. गाडी फोर व्हीलर त्यांना आणली.
काय चुकलं वाकलं असेल तर क्षमा करा.
हे भाऊ उपस्थित बंधूंनो, आताच अ, वैतरणा यांच्या माहेरची सगळ्यांची ओळख झालेली आहे. त्याचबरोबर मी आता अ, रुपेशचे जे सगळे चुलते आहेत, काका आहेत, मामा आहेत, कोण आहेत, त्यांची ओळख करून देतो. प्रथमतः त्यांची म्हणजे चुलते प्रमोद धर्मा जाधव हे आपल्या परिचय असतीलच, या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांची आजी अ, गीता बाळू जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर त्यांची अ, वहिनी कविता मंगेश जाधव या ठिकाणी उभी- अ, उपस्थित आहे. त्यांचे पती मंगेश वसंत जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर यांचा भाऊ कुणाल या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर त्यांचे मेवणे अ, सत्यवान तांबे या ठिकाणी उभे आहेत, उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांची बहीण कामिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
कामिनी
त्यांची पुतणी श्रावणी या ठिकाणी उपस्थित आहेत. परत त्यांची चुलती गुलाब कृष्णा जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
गुलाब
जय भीम करा, जय भीम करा.
कल्याणी उभी राहा.
कल्याणी, सॉरी, आम्ही गुलाबच म्हणतात ना सगळे.
हो, आमच्या इकडचं नाव आहे ते.
त्याचबरोबर हा त्यांचे भाऊ
पुतणे पुतणे यज्ञेश
पुतणे का ना यज्ञेश गणेश जाधव, त्याचबरोबर दुसरा पुतण्या काय याचं नाव पार्थ या ठिकाणी उपस्थित आहे. अजून कोण आहे?
ती आत्ती
हा त्यांची आते रंजना या ठिकाणी उपस्थित आहे, बहीण. परत त्यांची वहिनी
कविता
कविता गणेश जाधव या ठिकाणी उपस्थित आहे.
जय भीम.
परत दुसरी बहीण माझी मुलगी सायली गंगाधर जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर त्यांची बहीण शरयू गंगाधर जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. अजून कोण आहे? कविताची झाली.
हे दोघे चिल्लू पिल्लू राहिले दोघे.
जरा त्यांचा कोण होतो?
मंगेश भाऊ भाऊ ते
हा त्यांचे भाऊ याचा श्रावण या ठिकाणी उपस्थित आहे, श्रवण आणि श्रेयस तो झोपला आहे छोटा.
बस
त्याचबरोबर मी चुलता गंगाधर लक्ष्मण जाधव या ठिकाणी उपस्थित. जय भीम. बस एवढीशी ओळख पुरेशी असावी.
आता काय राहिलं काय?
हॅलो,
काय राहिलं नाही ना आता?
हा झाले.
हे भेटलं ना मुश्किल आहे आता.
जय भीम. भेटा झाल्या ना,
हा
थांबा दोन मिनिटं.
ते तेवढे
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर आंबेडकर यांना प्रथमतः वंदन करून आज आमचे जे नातेसंबंधी जुळवणारे हे आमचे स्नेही प्रमोद धर्मा जाधव यांनी आम्हाला वाटचाल करून दिले, त्यांचे आम्ही शाब्दिक आभार मानून इथे कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
घ्या आता, जाऊ द्या. उशीर झालाय.
चला आता निघूया, निरोप घेऊया, भरपूर वाजले.
त्यांचे बुटाकडे
मग आम्ही कुठं आम्ही कुठं
जाम जाम जरा घाई करू नका.
तुला गडबड कशी काय आहेत ना दुसरे.
आहेत तर घेऊन जावा.
माझे आहे ते ते
हा, घेऊन जावा.
डबल आणला.
होय काय ग, चप्पल डबल.
तर मित्रांनो, नवरदेवांचे आहेत ना, नवरदेवांचे बुटं दडवलेले आहेत, तर ते आता बुटं मागताय स्वतःची. तर बघूया आपली मंडळी त्यांना कशी हे करते, काय करते, रडवते नको, कशी त्यांच्याकडून गंमत करून घेते तेच आपण बघणार आहोत.
रडवते.
एकशे एक रुपये देऊन टाक चल.
हो, एकशे एक मध्ये काहीच येत नाही आता.
एकशे एक
रिचार्ज पण होत नाही जिओचा.
मी करतो.
नंबर घेऊन द्या.
अरे सोड आता, पाच हजार चार जोडी घेऊ, पण पाच जोडी घेऊ.
आणा बुटा आणा.
तर गंभीर चर्चा.
Deal deal done, deal done. चला.
किती किती किती?
पाच हजार.
नंतर घालणार.
मेवण्यांचा मान पाहिजे. द्या आमचा मान आम्हाला.
नंतर
मान मंजूर आहे मला, पण बुटत आणा.
दहा हजार देणार आम्हाला? दहा हजार देणार आम्हाला?
दहा हजार देणार, दोन पाकिट आहेत.
दोन पाकिट पाकिट नाही पाहिजे, कॅश.
पाकिट नाही,
कॅश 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 घेणार, पाकिट नाही घेणार.
ए, नोटा मापून. हा, तू नोटा मापणार आहे.
कॅश घेणार, नो- पाकिट नाही घेणार.
अशी समोर ठेव.
हा, त्यातली choice.
नाही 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 नाही, पाकिट पाकिट आम्हाला नाहीच पाहिजे, आम्हाला कॅश.
कॅशच आहे ना त्यात.
नाही, पण कॅश असू दे, पण ते बंद नको आम्हाला, असे ओपन पाहिजेत.
असं थोडी.
नाही नाही,
असंच देतात.
मेवण्या बघा किती आहेत अजून अर्ध्या गेल्या.
असू दे ना. दोन पाकिटं देतोय मी, दोन एक दोन.
दोन दोन मेवण्या भरपूर आहेत.
असेल नसेल कसं माहित पडणार?
नाही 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 काय तुम्ही शंभर रुपये टाकाल.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणणं बरोबर.
शंभर रुपये थोडी टाकणार आहे.
नाही नाही, मुंबईवाला असला नाही कोण असू दे, असं नसतं.
चला ना.
एक मत पडला तुला मामा.
दहा हजार
बाबा, त्यांचं मत आपलं नाही बाबा, त्यांचं बहिणीचं आपण नाही बोलू शकत.
बहिणींचं
आपण साईड
आपण एक असं बोलू शकतो.
चला दोन पाकिट
थांबा थांबा, बोलू तरी दे त्यांना काही.
दोन पाकिट आहेत, त्यातलं चॉईस करा.
नाही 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 नाही, पाकिट खाली दिसतात आहे.
ठीक आहे, खाली तर खाली राहू द्या, मी नवीन घेईल दहा हजार चॉईस.
चालेल.
हा ऑप्शन.
आम्हाला नको ऑप्शन.
ऑप्शन नाही.
ऑप्शन नको आम्हाला.
चला लवकर उशीर.
करा करा, एक चॉईस करा सांगा.
नाही नाही नाही.
इच्छा
नाही नाही, आम्हाला चॉईस नाही.
हे चल पाचशे एक दे, चल लवकर.
पाचशे एक नाही
चालेल आम्हाला.
काय चालेल?
ए थांबते काय तुया पण
काय पाचशे एक?
मग
अ, तुम्हाला काय बोललो तुम्ही गावात पाठवा.
मामा झाला ना आता तुमचा कार्यक्रम आता करू दे ना आम्हाला आमचा.
तुम्हाला मगाशी बोललो मी.
मोठ्या मेवण्या बोलतात.
नाही नाही, आम्हाला चॉईस नाही पाहिजे.
दोन्ही पाकिटात पैसे असं बी नाही.
शंभर शंभर पन्नास.
दहा रुपयाची पण नोट असू शकते. काय पैसे उघडून दाखवा.
आज नाईट इथेच होतं वाटतं.
चला ना लवकर लवकर बोला ना, द्या ना लवकर.
अहो मी काय बोललो,
लवकर घरी जायचं.
ह्याच्यात दोन अमाऊंट आहेत. हा चला एक अमाऊंट सांगतो.
युट्यूबला दिसणार ना हो भाऊजी, हो युट्यूबला दिसणार आहे बघा.
युट्यूब
ठीक आहे, चला बोला, एक चॉईस करा.
किती असतात? थांब लवकर लवकर.
सांगा लवकर.
तुम्ही साईडला इकडं.
असं बी नाही पाकिट
आवाज बंद करा तुमच्या लोकांचा. तुमच्या लोकांचं झालं ना आता, आता आमचा माल आहे.
काय ते कॅश देऊन टाका, मोकळे व्हा.
नाही असं बी काय एकच वाजणार आहे, बोला.
अजून एक वाजणार
बाय थांब, मी सांगतो. थांब थांब, मूठ मारायचे ना आपण. थांब मारूया. थांब थांब.
काय काय?
हा तसं पण नाही ना. हा चल चल. हा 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 टॉर्च बंद करा, ए.
ए, टॉर्च कशाला?
टॉर्च बंद करा. चल, चल, तरी पण मला माहिती आहे. माहिती पडलं पॉकेट कोण.
नाही नाही
असं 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 करा, असं असं, हा असं करा.
सांगा.
थांब ए, थांब जा दीड घे. झालं?
अरे
अरे पक्कन.
नको तसं आम्हाला.
अरे पक्कन.
पैसेच नाही, दहा शंभर रुपये.
पक्कड बोललो ना, पक्कड बोललो ना.
ए मयूर, ए गुगल पेचा ऑप्शन आहे. गुगल गुगल पे गुगल पेचा ऑप्शन आहे.
अरे हाय माहिती आहे, आपण आपण खोललं नाही.
ठीक आहे.
थांबा थांबा. हा मी देतो, मी देतो. चल, सोडून द्या. चल. जाऊ दे, गप्पा बसा. चला. तुम्हाला किती पाहिजे?
तू ना पाच हजार पाहिजे.
हा, हा, मी देतो, चला.
तू दे ना. चल मग तू दे.
जाऊ दे. आता काय जाऊ दे, हजार आहे, सोडून दे.
चला भरपूर आले, चला टाळ्या वाजवा सर्वांनी, स्वागत करा.
बस झालं.
ए दे बुट बाय.
आणलं नाही, आणलं आणलं सर सर.
बुटाचं घे ना बाबा.
कोण घालतं? आमच्याकडे पद्धत नाही.
बुट नाही हो, बुट भेटतील हो, तसं काय नाही.
एक मजा म्हणू, बाकी
नाही नाही तसं काय नाही हो.
हा ये निघाला.
आमची पोरगी पोरगी आमचे सांभाळायची. हा
चला हा भेटू आता परत. हा जय भीम.
गाडी आहे ना जवळ?
हा गाडी आहे. चल बाय. हा काय चला.